काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवस.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व रोज बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकल्यानंतर रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. मोठा निर्णय अखेर झाला. किमान तीन वर्षे शेतकरी कर्जमाफी देणे अशक्यच, अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले. शेतकरी वर्ग नाराज. सद्यस्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, मात्र अद्याप देखील निर्णय नाही. सरकार शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, अदितीताई तटकरे यांनी असं सांगितलेलं आहे. सरकार हे कधीच शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही असं त्या स्पष्ट म्हटलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांबाबत दिलासा देणारा निर्णय कर्जमाफीचा नाही. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आजपासून मोठ्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. आज शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे येत आहेत. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये, काहींना नऊ हजार रुपये देखील इतर योजनांचे पैसे मिळणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात अगोदर मिळणार आहेत त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा संदर्भात मोठा निर्णय आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगितलेली आहेत. फक्त व्हिडिओला तुम्हाला कट न करता शेवटपर्यंत बघायचे आहे. कर्जमाफी विसरा, दादांचा तडका, शेतकऱ्यांच्या आशेवर फिरले पाणी. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफी विसरा असा दादांनी थेट प्रश्न जे आहे ते उपस्थित होता की कर्जमाफी होईल का नाही, मात्र अजित दादांनी डायरेक्ट स्पष्टपणे सांगितले. महाराष्ट्रामध्ये मान्सून सोळा जून पासून सक्रिय होणार. होय शेतकरी मित्रांनो, सोळा जून पासून मान्सून हा महाराष्ट्रामध्ये सक्रिय होणार असा एक अंदाज आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. समाधानकारक पाऊस राज्यामध्ये बरसणार असल्याची माहिती. तुमचा जिल्हा आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात बातमी तुमच्या जिल्ह्याची नक्कीच दिली जाईल. महत्त्वाचे अपडेट, हरभरा आयातीवर दहा टक्के शुल्क पाहायला मिळते. यंदा दरवर्षीपेक्षा उष्णतेच्या लाटा अधिक प्रमाणात. मार्चपासूनच सूर्य कोपलेल्या सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर उष्णतेच्या लाटेची स्थिती आता पुन्हा एकदा वाढणार आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना पुढील हप्ता देखील लवकरच मिळणार. चार चाकी वाहन असलेल्या चार चाकी गाडीवाल्यांना नाही. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, खताच्या अनुदानाला केंद्राची अखेर मान्यता. राष्ट्रीय केंद्र आता सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खुशखबर. मोठी बातमी आहे, पांढरे सोने शेतातच पडून. मागील खरीप हंगामातील कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, मात्र कपाशी शेतातच. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, आता दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे, त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार.
महत्त्वाची बातमी, राज्यातील कृषी विकासासाठी एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटींचा आराखडा हा मंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे राज्यातील आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम जाहीर. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता पैसे टप्प्याटप्प्याने जिल्ह्यामध्ये येणार आहेत. जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. आता दहा जिल्ह्यात सर्वात अगोदर हे पैसे जमा केले जातील. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्याकरिता व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा, आपण सविस्तर बातमी देणार आहोत. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे हिंगोली, बुलढाण्यात देखील पैसे जमा होणार आहेत. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे येणार. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर एक वेळेस पार्श्वबीज ही तुम्ही तुरीची व्हेरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली दिसत असलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये यातून उत्पन्न तर मिळते, रोगराईला कमी बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे पार्श्वबीज ही तुरीची व्हरायटी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न तुम्ही या व्हरायटीतून मिळवू शकता. यंदा आणि पुढील वर्षात कर्जमाफी होणार नसल्याची दादांची भूमिका. दादांनी स्पष्ट सांगितले, लवकरात लवकर कर्जमाफी होईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती, मात्र अद्याप तरी कर्जमाफी झालेली नाहीये. तसेच आता काही वर्षाचा कालावधी हा कर्जमाफीचा लागू शकतो अशी देखील अपडेट येत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते अजून जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, त्याबाबत महत्त्वाची बातमी आहेच. तसेच सोने दरामध्ये सातशे रुपयांची वाढ झाल्याची माहिती. मार्च एंडपर्यंत पीक कर्ज भरा असं अजित दादांनी तुम्हाला सांगितलेलं पाहायलाच मिळत असेल, कारण की त्यांनी डायरेक्ट शेतकऱ्यांना असं सांगितलेलं आहे. अजित दादांच्या शेतकऱ्यांना सूचना असून पुढच्या वर्षीचे पीक कर्ज आता होणार माफ नाही अशी त्यांनी अपडेट दिलेली आहे. कर्जमाफी काही होणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील चौसष्ट लाख शेतकऱ्यांना दिलासा, दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा नाशिक देखील पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच आता बहुतांश जिल्ह्यांचा समावेश यामध्ये आता करण्यात आलेला असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तर बीड जिल्ह्यात नुकसान भरपाईचे देखील पैसे देण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील आता हे पीक विम्याचे वाटप केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. पुढील क्रमांकाचा अजून एक जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. या ठिकाणच्या शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार असून पैसे हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. अजून काही जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे. ती अपडेट बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. कमेंटमध्ये जिल्हा सांगा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी कर्जमाफी नाही, सरकारच्या अर्थसंकल्पावर जास्त भार, शिरसाटांचं हे वक्तव्य पाहायला मिळत आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थसंकल्पावर जास्त भार झालेला आहे असं देखील ते म्हटलेले आहे. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय आता सध्या स्थितीला तरी होणार नाही हे स्पष्ट.
रोहिणीमध्ये आता सध्या जर पाहायला गेलं तर रोहित्रामध्ये बिघाड, उन्हाळी पिके आली संकटात. इंगलवाडीत ऐंशी ते नव्वद एकरावरील पिके करपण्याची भीतीही पाहायला मिळत आहे. उन्हाचा चटका वाढल्याने अशी परिस्थिती निर्माण. महत्त्वाची बातमी आता शेतकऱ्यांसाठी तसेच इतरांसाठी देखील आहे. ई के वाय सी न केल्यास आता मोफत धान्याचा लाभ हा बंद होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना येत्या दोन ते तीन दिवसात आता जमा होणार आहेत. ज्यांना देखील रक्कम मिळाली नाही त्यांच्या देखील बँक खात्यात पैसे जमा होतील. तसेच कृषी मंत्री कोकाटे साहेब काय म्हटलेले आहेत, पीक विम्याबाबत त्यांनी काय माहिती दिली आहे तुम्ही पाहू शकता.
काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर.
महत्त्वाची अशी बातमी आहे, केळीचे दर काढणीच्या सुरुवातीलाच घसरले. जानेवारीमध्ये दोन हजार रुपये तर मार्चमध्ये एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा दर. सध्या स्थितीला बागा सुरू होताच दर घसरल्यामुळे शेतकरी वर्ग आहे नाराज. एकंदरीत जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये केळीचे दर हे घसरलेले आहेत, त्यामुळे शेतकरी वर्ग आता नाराज असल्याची स्थिती. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी ऐन आता चांगल्या दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर आता पीक विम्याची एकशे नव्वद पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पुढील जिल्ह्यांची यादी आलेली आहे. एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. यामध्ये पहिला क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून यामध्ये जाहीर झालेल्या जिल्ह्यातील पहिली यादी आहे, त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे. बुलढाण्यातील मातोळ्यातील चौतीस हजार एकशे तेरा शेतकऱ्यांना देखील लाभ मिळणार आहे. तर पूर्ण पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटप. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच कांद्याची दर सध्या स्थितीला कराड या बाजार समितीमध्ये एक हजार सातशे रुपयांपर्यंत आहेत. एकंदरीत विचार केला तर आता सरासरी दर एक, एक हजार सातशे रुपयांपर्यंतच, तर कमीत कमी पाचशे रुपयांचा दर आहे. आवकीचा विचार केला तर आवक ही दोनशे एकोणपन्नास क्विंटलपर्यंत आलेली होती. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झाल्याचं चित्र नाही. महत्त्वाची बातमी, दहा वर्षात देशाचा विकास दर झाला दुप्पट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली अर्थव्यवस्थेची स्तुती. आता भारताचे धोरण बदललेले आहे, अजून वेगवान गतीने भारताचा विकास होणार असल्याची माहिती देखील पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेली आहे. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे राज्यात पीक विम्यासाठी ऐंशी पॉईंट एकशे दहा सूत्र लागू आहे. या सूत्रानुसार विमा कंपन्यांनी एकूण जमा हप्त्याच्या ऐंशी टक्क्यापेक्षा कमी भरपाईची शेतकऱ्यांना वितरित केले असल्यास वीस टक्के प्रशासकीय खर्च ठेवून उर्वरित रक्कम शासनाला परत जमा करावी लागते. मात्र आता खुशखबर म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये, काहींना दहा हजार, काहींना बारा हजार, तर काहींना तेरा हजार रुपये, तर काहींना चार हजार रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता एक ते दोन दिवसात वाटप केली जाणार आहे. ज्यांच्या खात्यात पैसे अजून आले नसतील काळजी नसावी, पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात देखील पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर चार हजार तीस रुपये. आवक ही तीनशे एकोणचाळीस क्विंटलपर्यंत सोयाबीनची आलेली होती. यंदा लिहाखेडी परिसरामध्ये मिरची लागवडीचे क्षेत्र दुपटीने वाढणार. नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोपांची बुकिंग. गेल्या वर्षी हजार हेक्टरवर झाली होती लागवड. एकंदरीत विचार केला तर आता दोन हजार हेक्टरवर लागवड लागवड होण्याचे चित्र. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला, सर्व बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. वंचित शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देऊन दिलासा द्यावा. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळालेले नाहीयेत, शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी मागणी होत चाललेली आहे. वंचित शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देऊन दिलासा द्यावा अशी मागणी आता झाल्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय होणार का हा प्रश्न. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार? पाच वर्षे वाट पाहावी लागेल, नीलम गोऱ्हेंचं उत्तर पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार या प्रश्नावरून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच वर्षे वाट पाहावी लागेल असं देखील नीलम गोऱ्हे यांनी डायरेक्ट स्पष्ट सांगितले आहे. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याची खरेदी हमीभावाने होणार. खरेदी प्रक्रियेस आता विलंब. या वर्षात हमीभावाने सोयाबीनची पहिल्यांदाच बंपर खरेदी झाली आहे. सोयाबीनच्या आवारामध्ये आता सध्या स्थितीला हे चित्र देखील दिसून येत आहे. हरभऱ्याची खरेदी हमीभावाने आता होणार. पैसे खाण्यास रोखल्यांना आता सरळ करतो असे अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. अजित पवारांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना आता दम भरलेला आहे. महत्त्वाची बातमी, चोपन्न गावांच्या सिंचनाच्या प्रस्तावाबाबत सर्वेक्षण, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश, अप्पर मुख्य सचिवांसह यंत्रणेला दिले निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर आता चोपन्न गावांच्या सिंचनाच्या प्रस्तावाबाबत सर्वेक्षण होणार असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार, सर्व काही बातम्या आपण तुम्हाला कळवलेल्या आहेत. अशाच रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता रोज बातम्या आपण देण्याचं काम करणार आहोत. धन्यवाद.